नमस्कार, मी मुसा मुल्ला, पोलीस टाइम्स न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. शिरोली फाटा येथील निवारा शेड अभावी होत आहेत प्रवाशांचे अतोनात हाल. कोल्हापूर कोल्हापूर सांगली राज्य महामार्गावर शिरोली फाटा येथील निवारा शेड अभावी प्रवाशांचे अतोनात हाल होताना दिसत आहेत. सध्या सगळीकडे तापमान वाढल्याने उष्णतेने सर्वांना हैराण करून सोडले आहे. कोल्हापूरचे तापमान जवळपास 40 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले आहे. कोल्हापूर शिरोली फाटा येथील इचलकरंजी, सांगली, सोलापूर, पंढरपूर तसेच विदर्भ, मराठवाड्यात जाणाऱ्या तसेच पुणे, मुंबई, साताराकडे जाणाऱ्या बस ट्रॅव्हल्ससाठी मुख्य व मोक्याचा थांबा आहे. येथे मोठ्या प्रमाणात प्रवाशांची वर्दळ असते. रोज नोकरीनिमित्त जाणारे शिक्षक वर्ग, कामगार वर्ग व प्रवासी वर्ग, सरकारी कर्मचारी, महिला वर्ग, कॉलेजचे विद्यार्थी यासारखे हजारो लोक या ठिकाणाहून प्रवास करतात. इतकी मोठी वर्दळ असून सुद्धा प्रवाशांना तळपत्या रखरखत्या उन्हात उभे राहावे लागत आहे. यामुळे चक्कर येणे, भोवळ येणे असे प्रकार घडत आहे. बसची वाट बघत बघत बराच वेळ थांबावे लागत असल्याने अंगाची लाही लाही होत आहे. या थांब्यावर उभारण्यासाठी सावली नाही. रस्त्याला लागून खाद्यपदार्थांच्या गाड्या असल्याने प्रवाशांना रस्त्यावर उभे राहण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. विशेषतः महिला वर्गाची तसेच लहान मुलांची फार मोठी गैरसोय होताना दिसत आहे. याशिवाय पावसाळ्यातसुद्धा भर पावसात रस्त्यावरच उभे राहावे लागत असल्याने तात्काळ या ठिकाणी निवारा शेड उभारण्याची मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. यासाठी पुढाकार महामंडळ, लोकप्रतिनिधी, उद्योजक, स्वयंसेवक संस्था यापैकी कोणीतरी पुढाकार घेऊन प्रवाशांची होणारी गैरसोय टाळावी अशी अपेक्षा आहे. पोलीस टाइम्स न्यूजसाठी नागावहून सनी बातमी.